तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजचा विषय आहे संपूर्ण गोठा विकायचा आहे. तर हा टॉपिक जसं बघतोय मित्रांनो, मी भरपूर व्हिडिओ बघतोय, मी संपूर्ण गोठा विकायचा आहे भरपूर ग्रुपवर पण बघतोय आणि यामागचे कारणं पण वेगवेगळे, त्याबाबत आपण चर्चा करणारच आहे. कारण आता सगळ्याला माहिती, मागं एक दीड वर्षापूर्वी दुधाला वगैरे चांगला भाव होता, तर तेव्हा जवळपास जे नवीन जे नवीन युवक वगैरे होते, जवळपास शेतकरी वर्ग म्हणा, सगळेच जण जवळपास दुग्ध व्यवसायामध्ये उतरले होते. कारण तेव्हा प्रॉफिट वगैरे पण चांगला निघत होता, कारण दुधाचे रेट चांगले होते. जसं की बराच तरुण वर्ग, शेतकरी वर्ग हा दुग्ध व्यवसायामध्ये उतरला होता, रेट पण चांगले होते. भरपूर फार्मरनी पंजाबहून पण गाई आणल्या, सगळं आणलं. मित्रांनो आता भरपूर जण आहे का जे गोठे विकताय, गाई विकताय, त्यामागचे कारण म्हणजे हेच झाले, एक तर व्यवस्थापन नव्हतं, एक अभ्यास चुकीचा होता, गाईचं मॅनेजमेंट, जसं चारा व्यवस्थापन, फीड मॅनेजमेंट. बरेच जण व्यवसायामध्ये फेल पण झाले, बऱ्याच जणांनी गाई पण तेव्हा विकल्या, जास्त किमतीमध्ये गाई आणून कमी किमतीमध्ये इकडं विकल्या पण गेल्या. आणि बरंच जसं पंजाबला सांगितलं गेलं होतं किंवा कुठून पण गाई आणलं, एवढं एवढं दूध देता. लोणी मार्केटला बी तेव्हा अठरा वीस लिटरच्या गाया दीड दीड दोन दोन लाखाला, दीड दीड दोन दोन लाखापर्यंत रेट गेले होते गाईचे. आणि आजची कंडिशन जर तुम्ही पाहता तर आता पण दुधाचे रेट वाढायला लागले, पण जो इंटरेस्ट होता दुग्ध व्यवसायामध्ये तो हळूहळू आता संपत चाललेला आहे. कारण त्यामागचे कारण हेच मित्रांनो, कारण मागच्या वेळेस भरपूर जण असे उतरले की त्यांना काही नॉलेज घेतलं नाही, काही नाही काही नाही, आणि उतरून गेले. चला ठीक आहे, उतरले पण पण मग त्यात बऱ्याच जणांना समजा जे मेन मुद्दे होते दुग्ध व्यवसायात, जर तुम्ही दुग्ध व्यवसायात जर तुम्हाला टिकायचं असेल तर ब्रिडिंगवर वगैरे काम करावं लागतं. ह्या बऱ्याच काही गोष्टी होत्या, बऱ्याच जणांनी केल्या नाही, त्यामुळं पण भरपूर जण फेल झाले. आता जसं आज विषय काढलाय संपूर्ण गोठा विकायचा, जसं तुम्ही बघू शकता ही पंजाबची कालवड आहे माझी, पंजाबहून मी गाय आणली ती, तिथं समजा मी आता सेल केलेली आहे, पण ही फक्त आता दोन वर्षाची कालवड आहे मित्रांनो, बघू शकता आदत सात महिन्याची गाभण आहे, ही सेक्सेडनं गाभण आहे, ए बी एस स्पाईकनं. हाईट वगैरे तुम्ही बघू शकता कशी झालेली आहे, हे बघा. तर असा विषय. आणि त्याच पंजाबच्या गाईची ही दुसरी कालवड, आता ही बारा महिन्याची, ही ए बी एस हॅमरची, हिची पण हाईट चांगली झालेली आहे. आणि ही गाय मी नुकतीच आणली ती, तुम्ही बघू शकता A B S spike second lactation third जनरेशनची, जी की पहिलं होतं तिनं तीस लिटर दूध दिलं आहे आणि हिच्यावर मी व्हिडिओ पण टाकला आहे. तर हा विषय होता. आणि संपूर्ण गोठा विकायचा हेच व्हिडिओ मी भरपूर बघितले. तर मित्रांनो कृपया गाई वगैरे विकू नका, कारण हीच लक्ष्मी आहे तुमची. ही पुढं तुम्हाला पस्तावा येणार आहे, तुम्ही जर गाई विकता आता चांगल्या, पुढं तुम्हाला घरच्या गाई परत भेटणार नाही.
आणि मेन म्हणजे तुम्हाला तोच विषय, तुम्ही जर पहिलं ब्रीडिंगवर काम केलं असतं तर आज तुमच्यावर वेळ आली नसती संपूर्ण गोठा विकायचा. हे बरेच व्हिडिओ मी बघितले, त्यामुळं हा व्हिडिओ मी बनवला. हे समजा ब्रीडिंगवर काम केलं नाही, चाऱ्या चाऱ्याचं जे नियोजन होतं, जसं कणसासहित मुरघास करून ठेवणे, ह्या बऱ्याच गोष्टी होत्या. आता मी पण नवीन होतो मित्रांनो, कारण मी पण जेव्हा स्टार्ट केलं मला नॉलेज नव्हतं, पण मी भरपूर ठिकाणी फिरलो, नॉलेज घेत गेलो. आता आपले भरपूर महाराष्ट्रामध्ये ब्रीडर आहे की ज्यांना आजच्या घडीला फर्स्ट टायमाला चाळीस चाळीस लिटरच्या कालवडी तयार केलेलं आहे. ते का बरं टिकले, आपण का बरं नाही टिकू आपण का बरं नाही टिकू शकलो? कारण त्यांना मेन म्हणजे मित्रांनो केलं ब्रीडिंगवर काम, जे की आता बऱ्याच जण माझ्या गोट्यावर भेट पण दिल्या. तर ही कालवड जसं तुम्ही बघू शकता, पहिल्याच त्याला अठ्ठावीस तीस पर्यंत काढन. ही गाय तर समजा मी आणली ती, जसं तुम्ही बघितलं आता ही गाय मी तुम्हाला दाखवलेली पण आहे. तिला खाली येऊन जवळपास दोन महिने झालेले. तर हाच मित्रांनो एक नाद पण मॅटर करता याच्यात, ब्रीडिंगवर काम करायचं, कुठंतरी अलग ओळख निर्माण करायची या क्षेत्रामध्ये, आणि ते भरपूर जणांनी केले. तसंच त्याचं एक उदाहरण म्हणजे आपण आता जाणार आहे चंद्रभान डेअरी फार्म. आपण पहिले पण गेलोय, पण यावेळेस आपण विशेष जाणार यासाठी, कारण ते सक्सेस का आले मित्रांनो पहा, त्यांना म्हणजे पहिल्यापासून गाई सांभाळल्या, ब्रीडिंगवर काम केलं आणि आज त्यांची पोटातली जी कालवड आहे ती ऐंशी हजार रुपयाला बुक झाली मित्रांनो. तुम्हाला खोटं वाटेल पण त्या गोठ्यावर मी जाणार आहे आणि तिकडे व्हिडिओ बनवणार आहे. म्हणजे त्यांच्या ज्या आता सध्याच्या कालवडी आहे, ज्या चार चार महिन्याच्या गाभण आहे, त्यांच्या पोटातलं जे पिल्लू आहे, समजा कालवड झाली, समजा त्यांना संपूर्ण डब्ल्यू डब्ल्यू एसचे सिमन भरलेले, जसं एच एफला बिग शॉट भरलेला आहे आणि जर्सीला कामाकाजी म्हणून भरलेलं आहे. तर त्यांच्या जवळपास तीन ते चार कालवडी बुक झालेल्या ऐंशी हजार रुपयाच्या रेटनं. झाल्या झाल्या समोरचा कस्टमर कालवडी घेऊन जाणार आहे. एवढा महाग मित्रांनो का बरं नेत आहे कालवडी, म्हणजे का नेत असन हे पण तुम्हाला प्रश्न पडला असन. एवढ्या महागात नेऊन तुम्ही एक दिवसाची कालवड ऐंशी हजारात नेताय, फायदा काय? फायदा मित्रांनो तुम्हाला आता नाही दिसणार, जेव्हा ती कालवड प्रोग्रेस करन, तुम्ही तिला जसं सांभाळशान त्या रीतीने, जेव्हा ती पहिल्याच वेतामध्ये तुम्हाला चाळीस प्लस दूध काढत, त्यावेळेस तुम्हाला वाटेल का खरंच त्या कालवडीची किंमत ऐंशी हजार होती. आणि भरपूर गोष्टी मित्रांनो ते आपण सांगू नाही शकत. ब्रीडिंगवर काम केलं तर भरपूर फायदे, त्यामुळं मी हा व्हिडिओ बनवला होता. बऱ्याच जणांना वाटत असेल की संपूर्ण गोठा विकत म्हणजे माझं विकतोय, एक मी फक्त टायटल टाकलं होतं आणि तुम्हाला हेच सांगायचा प्रयत्न केला की गाई वगैरे विकू नका, हाय त्या गाईवर काम करा, चांगले सिमन भरवा, ब्रीडिंगवर काम करा. आणि कारण ब्रीडिंगवर काम केलं मित्रांनो दुग्ध व्यवसाय हा परवडतो, पण भविष्यात तुम्हाला फायदाच होणार या गोष्टीचा. तर बस यासाठी मी यासाठी मी हा व्हिडिओ बनवला होता. कृपया गाई वगैरे विकू नका कोणी. वाटलंच तुम्हाला ज्या चांगल्या चांगल्या गाई किमान त्या तरी ठेवा, कारण भविष्यात तुम्हाला त्या पण भेटणार नाही नंतर कोणाकडून. तर व्हिडिओ थांबवतो मी या ठिकाणी आणि कमेंटमध्ये नक्की सांगा सगळ्यांनी का हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, हा मॅसेज कसा वाटला. याबद्दल मी असं म्हणत नाही का आता ज्याचीच खरंच इच्छा असेल, ज्याला लईच प्रॉब्लेम असेल तो विकू पण शकतो, पण एक माझं तुम्हाला सांगण्याचं काम होतं, त्या हिशोबाने मी तुम्हाला सांगितलं, बाकी ते तुमचा प्रश्न राहील. तर चला मित्रांनो, धन्यवाद. असंच मला प्रतिसाद द्या आणि जे नवीन असेल ते नक्की सबस्क्राईब करा. तर चला आपण थांबूया व्हिडिओ व्हिडिओ.